मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने शिंदे सेनेने मोर्चेबांधणी सुरू केली. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या पक्षाकडून बत्तीस विभाग प्रमुख आणि तीन विधानसभा प्रमुखांची नियुक्ती करण्यात आली. मुंबई महापालिकेत भाजपचाच महापौर होणार असा दावा मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. तर दुसरीकडे मुंबईत अधिकाधिक जागा निवडून आणण्यासाठी शिंदे सेनेने फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली. दोन हजार सतरामध्ये निवडून आलेले निम्म्याहून अधिक नगरसेवक शिंदेंनी गळाला लावले आहेत. ठाकरे सेनेतील अनेक पदाधिकारी शिंदेंनी फोडले आहेत, पण विभाग प्रमुखांच्या नेमणुकीनंतर आता शिंदे सेनेत नाराजी उफाळून आली. विभाग प्रमुखांच्या नव्या नियुक्तीनंतर शिंदे सेनेत वाद पेटला. पश्चिम उपनगरातील शिंदे सेनेचे पदाधिकारी राजीनामा देण्याच्या तयारीत आहे. पालिका निवडणूक तोंडावर असताना त्यांच्या नाराजीचा फटका पक्षाला बसू शकतो. शिंदे सेनेचे मुख्य नेते eknath shinde यांनी शनिवारी रात्री बत्तीस प्रभारी विभाग प्रमुखांच्या नावांची यादी प्रसिद्ध केली. त्यात वर्णी न लागल्यानं पश्चिम उपनगरातील विलेपार्ले, गोरेगाव, दिंडोशी, चारकोपमध्ये नाराजी आहे. विलेपार्ले विधानसभा मतदारसंघात ठाकरे सेनेतून शिंदे सेनेत आलेले जितेंद्र जानवळे इच्छुक होते. नव्या आदेशानुसार त्यांच्याकडे विलेपार्लेच्या प्रभारी विधानसभा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली. आपल्याला पक्षात घेताना विलेपार्लेचे विभाग प्रमुख पद देणार असल्याचं आश्वासन शिंदे यांनी दिलं होतं, पण तसं झालं नाही अशा शब्दांत जानवळेंनी नाराजी बोलून दाखवली. मी शिवसेनेत तीस वर्ष काम केले, तो प्रदीर्घ अनुभव पाहता पार्ल्यात शिवसेना जोमानं उभी केली असती. पुनर्नियुक्त झालेल्या विद्यमान विभाग प्रमुखांच्या हाताखाली आपण काम करणार नाही अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. गोरेगाव आणि दिंडोशी विधानसभेत प्रभारी विधानसभा प्रमुखपदी नियुक्ती केल्यानं गणेश शिंदे नाराज झाले. ठाकरे सेनेशी संघर्ष करत गेल्या तीन वर्षात पक्ष उभा केला. विभाग प्रमुखपदी नियुक्तीचा शब्द देण्यात आलेला होता. पक्षानं न्याय न दिल्यास शेकडो कार्यकर्त्यांसोबत वेगळी वाट निवडणार असल्याचं शिंदे म्हणाले. चारकोप विधानसभेत शिंदे सेनेनं कोणाचीच नियुक्ती केली नाही, त्यामुळे इच्छुक असलेले विधानसभा प्रमुख संजय सावंत नाराज आहेत. आपण आणि आपले कार्यकर्ते पक्षाचा राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचं सावंत यांनी सांगितलं. त्यामुळे पश्चिम उपनगरात शिंदे सेनेतील नाराजी उफाळून आली आहे.